नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सावंत आपल्या सर स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये थोडेसे बदल झालेले पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दरही आपल्याला थोडेफार चढ उतार कायम पाहायला मिळते. तर कांद्याची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे छत्तीस, तर लाल झेंडूसाठी चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे सत्तर रुपयापर्यंत हलक्या मालासाठी, तर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. अष्ट्रीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे शंभर रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साठ ते सत्तर रुपयापासून देखील अष्ट्रीसाठी दर पाहायला होते. फुलझडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटी सर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर आहे. जम्बो साईजमध्ये दर पाहायला होतो. हलके माल जे ते लहान साईजमध्ये दोन ते तीन रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी दोनशे ते दोनशे पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर कलर गुलाबचे दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाचशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी तीनशे रुपयापासून देखील कलर गुलाबचे दर पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला होतात. टेटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतो. पिंगडीची तसेच निवडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कांद्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये कांद्यांसाठी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये कलर असलेल्या गोळ्या साईज मधील नवीन कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे चौदा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला होते. त्याचबरोबर दर ही स्थिर असलेले पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये आज थोडीशी आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळतात.
तर टॉप क्वालिटीमध्ये ज्योती व्हरायटीमध्ये जर बटाटे असतील तर साधारणतः बारा रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर पुखराज व्हरायटीसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला होते. इंदोर बटाट्यांची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः तेरा तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील इंदोर बटाट्यांचे दर पाहायला होतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे आहेत पन्नास रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्याची साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला होतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. चवळीची शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीचे दर जे आहे ते साधारणतः पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतो. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील बेटाचे दर पाहायला होतात. हिरव्या चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीचे दर ही आपल्याला साधारणतः वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंड तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला होतात.
पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे नव्वद रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहेत दहा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतोय. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते पन्नास ते बावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः सात ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर विलाय विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः पाच ते आठ रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरीचे दर पाहायला होतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सहा सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचा साडे साधारणतः दर जे आहे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सव्वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतोय. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे होते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते. सुटकांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकांच्या दरामध्ये आज घसरण पाहायला होते. तर आवक थोडीफार वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. चांगल्या मालासाठी साधारणतः तेरा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला होते. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे पन्नास ते साठ रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होतं. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहेत ते साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात..